नमस्कार. आज आपण वनस्पतींच्या जगात डोकावणार आहोत आणि त्यांच्या दोन अम, काय म्हणतात त्याला, नैसर्गिक मित्रांबद्दल बोलणार आहोत.
हो, Trichoderma viride आणि Pseudomonas fluorescens.
अगदी. एक बुरशी आणि दुसरा जीवाणू. हे कसे काम करतात आणि म्हणजे आपल्या शेतीसाठी किंवा अगदी घरच्या बागेसाठी सुद्धा का महत्वाचे आहेत, यावर जरा सविस्तर बोलूया.
नक्कीच. मोठी रंजक जोडी आहे ही खरं तर.
तर सुरुवात करूया Trichoderma विरिडेपासून. ही ही एक हिरवट रंगाची बुरशी असते ना, जी जमिनीत सापडते.
बरोबर, नैसर्गिकरित्या जमिनीत वाढणारी आणि हिला एक फायदेशीर जैविक बुरशीनाशक म्हणून ओळखलं जातं.
जैविक बुरशीनाशक, ओके. मग हे काम कसं करतं, म्हणजे याची पद्धत काय आहे?
अगदी. याची कार्यपद्धती मोठी रंजक आहे. म्हणजे एकाच वेळी अनेक प्रकारे काम करते ही बुरशी.
हं, जसं की?
एकतर हे थेट हानिकारक बुरशीवर हल्ला करते, तिच्या पेशींना नष्ट करते. याला अँटोगॉनिझम म्हणतात.
अच्छा, म्हणजे थेट लढाई.
हो. दुसरं म्हणजे हे दुसऱ्या बुरशीवर परजीवी म्हणून वाढते, म्हणजे तिला आतून पोखरून काढते. याला म्हणतात मायकोपॅरासिटिझम.
अरे बापरे.
आणि तिसरं म्हणजे मातीत जी काही अन्नद्रव्य असतात त्यासाठी ही हानिकारक बुरशींशी स्पर्धा करते, त्यांना उपाशी मारते एक प्रकारे, म्हणजे कॉम्पिटिशन.
बर.
आणि सगळ्यात महत्वाचं, ते वनस्पतीची स्वतःची रोग प्रतिकार शक्ती पण वाढवते, म्हणजे वनस्पतीला आतूनच स्ट्रॉंग बनवते. याला इंड्युस्ड रेझिस्टन्स म्हणतात.
अरे वा.
म्हणजे एकाच वेळी किती आघाड्यांवर लढते ही, जबरदस्त. मग शेतकरी याचा वापर कसा करतात, म्हणजे काय फायदा होतो नक्की?
अ, याचा उपयोग मुख्यत्वे बियाण्यांवर प्रक्रिया करण्यासाठी होतो. बीज प्रक्रिया म्हणतात त्याला. म्हणजे सुरुवातीलाच रोगांचा धोका कमी होतो.
ओके.
आणि जमिनीत मिसळून सुद्धा वापरतात, खास करून मूळकूज, खोडकूज सारखे जे जमिनीतून येणारे रोग आहेत ना, त्यांना थांबवण्यासाठी.
अच्छा. आणि याचा मोठा फायदा म्हणजे रासायनिक बुरशीनाशकं कमी वापरावी लागतात, बरोबर? अगदी. रासायनिक वापर टाळता येतो किंवा कमी होतो आणि जमिनीचं आरोग्य पण सुधारतं, कारण हे नैसर्गिक आहे.
आणि याचा परिणाम किती दिसतो, म्हणजे काही आकडेवारी आहे का?
हो हो, संशोधन तर हेच सांगतं की याच्या वापरामुळे रोगांचा प्रमाण चांगलंच, म्हणजे साधारण चाळीस ते साठ टक्क्यांपर्यंत कमी होऊ शकतं.
चाळीस ते साठ टक्के? हे तर खूप आहे.
आणि उत्पादनात पण वाढ होते. साधारणपणे पंधरा ते पंचवीस टक्के वाढ बघायला मिळाली आहे.
वा, हे खरंच प्रभावी आहे. ठीक आहे, म्हणजे Trichoderma हे असं थेट लढणारं सैनिक आहे. आता दुसऱ्या सूक्ष्मजीवाकडे वळूया, Pseudomonas fluorescens. हा जीवाणू आहे म्हणालात तुम्ही.
हो, हा बॅक्टेरिया आहे आणि हा वनस्पतींच्या मुळांभोवती राहतो.
अच्छा, याला वनस्पती वाढ प्रोत्साहन देणारा रायझोबॅक्टेरिया म्हणजे पीजीपीआर असे म्हणतात ना?
बरोबर.
P G P R, plant growth promoting rhizobacteria. याच्या नावावरून वाटतं की हा फक्त वाढीला मदत करतो, पण याचं काम खूप मल्टीफॅसेटेड आहे.
अच्छा, म्हणजे संरक्षणात पण मदत करतो.
हो, नक्कीच. एकतर हा स्वतः काही नैसर्गिक अँटीबायोटिक्स तयार करतो, जी रोगकारक जीवाणू आणि बुरशींना मारतात. याला अँटीबायोसिस म्हणतात.
इंटरेस्टिंग.
दुसरी एक खास गोष्ट म्हणजे हा मातीतून लोह म्हणजे आयर्न शोषून घेण्यासाठी एक विशिष्ट रेणू तयार करतो, ज्याला सिडेरोफोर म्हणतात.
सिडेरोफोर.
हो, आणि हे लोह फक्त वनस्पतीलाच मिळतं. त्यामुळे इतर हानिकारक सूक्ष्मजीवांना लोहाची कमतरता भासते आणि त्यांची वाढ खुंटते. जणू काही तिजोरीची चावी फक्त वनस्पतीकडे.
काय गंमत आहे बघा.
आणि तिसरं म्हणजे हा ट्रायकोडर्मासारखाच वनस्पतीची आंतरिक प्रतिकारशक्ती वाढवतो, म्हणजे सिस्टमिक रेझिस्टन्स इंडक्शन.
ओके.
आणि अजून एक महत्वाचं काम म्हणजे मातीत अडकून पडलेले जे पोषक घटक असतात, उदाहरणार्थ स्फुरद म्हणजे फॉस्फरस आणि पोटॅशियम, त्यांना विरघळवून वनस्पतींना उपलब्ध करून देतो, म्हणजे न्यूट्रिएंट सॉल्युबिलायझेशन.
अविश्वसनीय! म्हणजे हा लढतो पण आणि पोषण पण देतो. काय अष्टपैलू खेळाडू आहे हा. मग शेतात त्याचे काय फायदे दिसतात? कोणते रोग कंट्रोल होतात? मुळांची वाढ चांगली होते.
आणि उत्पादनावर काय परिणाम होतो?
स्रोतांमधली आकडेवारी बघितली तर रोग नियंत्रणाची क्षमता पन्नास ते सत्तर टक्के असू शकते आणि उत्पादनात साधारण पंधरा ते तीस टक्क्यांपर्यंत वाढ होऊ शकते.
म्हणजे दोन्ही सूक्ष्मजीव जबरदस्त काम करतायत. एक बुरशी, एक जीवाणू, पण दोघांचा उद्देश एकच दिसतोय.
अगदी, वनस्पतींचं संरक्षण आणि संवर्धन. इथे विशेष गोष्ट हीच आहे की निसर्गातच किती प्रभावी यंत्रणा आहेत.
बरोबर.
त्यांचं ध्येय एकच आहे, रासायनिक गोष्टींशिवाय वनस्पतींना मदत करणं आणि जमिनीची सुपीकता टिकवणं. याचा थेट संबंध मग शाश्वत शेती किंवा नैसर्गिक शेतीशी येतो.
आणि पर्यावरणाच्या दृष्टीने तर हे खूपच महत्वाचं ठरतं, नाही का?
नक्कीच. रासायनिक वापर कमी झाला की मातीतली जैवविविधता टिकते, पाणी, जमिनीचं प्रदूषण कमी होतं आणि माणसांसाठी पण ते जास्त सुरक्षित आहे.
हो.
म्हणजे हा एकंदरीत सगळ्यांसाठीच फायद्याचा मामला दिसतोय.
अगदी बरोबर. पर्यावरणावरचा ताण कमी होतो आणि नैसर्गिक संतुलन टिकून राहायला मदत होते.
तर या सगळ्या चर्चेचा अर्थ काय काढायचा? आपल्या स्रोतांमधून हे स्पष्ट होतंय की रासायनिक उपायांना किती चांगले नैसर्गिक पर्याय आहेत आपल्याकडेच.
हो, हे डोळ्यांना न दिसणारे छोटे जीव किती मोठं काम करत आहेत वनस्पतींसाठी आणि पर्यावरणासाठी, खरंच थक्क करणारं आहे.
अगदी.
आणि हे आपल्याला एका महत्वाच्या विचाराकडे घेऊन जातं की या नैसर्गिक प्रणालींची, या सूक्ष्मजीवांच्या कामाची जर आपल्याला अजून चांगली समज आली, तर त्याचा आपल्या मोठ्या प्रमाणावरच्या शेती पद्धतींवर कसा परिणाम होऊ शकेल किंवा अगदी आपल्या घराच्या बागेत आपण झाडं कशी वाढवतो यावरही याचा प्रभाव पडू शकतो का, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.
तर?